नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर आता बघा, घरोघरी गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि मोदक, गणपती बाप्पाचा आवडता प्रसाद म्हणजे काय आहे, मोदक. तर आपण काय बनवणार आहोत, मोदक बनवणार आहोत. तर इथे आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत. इथे आपण आधी कणिक मळून घेणार आहोत. थोडंसं तूप गरम करू आपण मोहन घालण्यासाठी कणकेमध्ये. इथे घेतलेलं आहे आपण गव्हाचं पीठ. तर या वाटीने आपण दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण हे ताटामध्ये घालणार आहोत. आणि इथे आपण तूप गरम करून घेतलेलं आहे. एक चमचा तूप आपण छान कडकडीत असं गरम केलेलं आहे, ते घालणार आहोत आपण. थोडंसं गार होऊ देऊ, मग सर्व पिठाला आपण चोळून घेणार आहोत. तर हे बघा, सर्व पिठाला हे तूप आपण चोळून घेणार आहोत. आता इथे तुम्ही मीठ घालत असाल तर मीठ घालू शकता, पण आता इथे आम्ही मीठ वगैरे यामध्ये घालत नाही, त्यामुळे मी घातलेलं नाही आहे. कारण आता आमच्याकडे कस आपल्याकडे तर गणपती नसतो, आमच्याकडे गणपतीची स्थापना वगैरे नसते, पण आपले जे ग देव्हाऱ्यामध्ये गणपती असतो आपला, त्या गणपतीला आमचा मोदकाचा नैवेद्य असतो. आमच्याकडे याच प्रकारे माझ्या सासूबाई नेहमी तळणीचे मोदक करायच्या, त्याप्रमाणे मी सुद्धा तशाच प्रकारे करते तळणीचे मोदक. आणि त्या आपल्या देव्हाऱ्यातल्या गणपतीला त्याचा नैवेद्य म्हणजे मोदकाचा नैवेद्य आपला दाखवतो. अगदी छान पंधरा दिवससुद्धा मस्त राहतात ह्या आपले जे तळणीचे मोदक असतात ते खुसखुशीत असे छान राहतात. आणि आता आपण इथे कणिक भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा आपण यामध्ये दूध आणि पाणी एकत्र करून हे कणिक मळून घ्यायची आहे. म्हणजे आपली जी पारी असते ना ती अगदी मस्त मऊ अशी तयार होते, वातळ अजिबात पडत नाही, छान मऊसूद असे असता राहतात. हे थोडं थोडं दूध आणि पाणी हे आपण एकत्र केलेलं आहे, ते थोडं थोडं घेऊन अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. अगदी सैलही नको आणि एकदम कडकही नको, आपल्याला छान कळ्यासुद्धा पाडता आल्या पाहिजे, त्या अंदाजाने व्यवस्थित अशी कणिक भिजवायची आपल्याला. सैल भिजवली तर व्यवस्थित आपले मोदक म्हणजे आपल्याला जे आपण कळ्या पाडतो त्या व्यवस्थित होत नाही. आणि अगदीच घट्ट असलं कडक तर काय होतं, ते पीठ चिपकत नाही, म्हणून उलगडण्याची शक्यता असते. म्हणून पीठ व्यवस्थित आपल्याला भिज भिजवणंसुद्धा जरुरी आहे व्यवस्थित.
आणि इथे आपण आता बघा कणिक मळून घेतलेली आहे. आता हे झाकून ठेवू आपण. तर आपली कणिक मुरते तोपर्यंत आपण सारण तयार करून घेणार आहोत. तर यासाठी बघा दोन वाटे आपण खोबरं किसण्याच्या ऐवजी आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे, तुकडे करून. तर आता हे भाजून घेऊ आपण. तर इथे कढई ठेवलेली आहे तापायला, त्यामध्ये तूप घालू आपण. खोबऱ्याबरोबरच आपण थोडेसे हे बघा काजू घेतलेले आहे, तुकडे करून घेतलेले आहे आणि ही चारोळी थोडी खसखस. तर आपण हे थोडंसं तळून घेणार आहोत आधी आधी. तर इथे फक्त काजू आपण तळून घेणार आहोत थोडेसे, अगदी हलकं हलकं. आणि चारोळी वगैरे आपल्याला खोबऱ्याबरोबरच आपण ॲड करणार आहोत. तर आता काढून घेऊया. आता ही खसखस घालू आपण तुपामध्ये. लगेच आपण खोबरं घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे चारोळी आणि हे जे काजू आहे ते सुद्धा आपण घालू यामध्ये. ते काजू आपण जर खोबऱ्याबरोबर घातले असते तर ते काजू झाले नसते आपले, त्याचा कच्चेपणा जा जाणवला असता, म्हणून आपण आधी थोडेसे तळून घेतलेले आहे. आणि चारोळी आपल्याला तळायची आवश्यकता नाही आहे, ती अशीच आपण घातली तरी ती चालते. खसखस आपण ते तुपामध्ये घातली म्हणून ती भाजली गेली छान. खोबरंसुद्धा मंद आचेवरती छान भाजून घ्यायचं आहे खमंग असं. सारखं असं हलवतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबरं, नाहीतर ला खाली लगेच लागायला लागतं ते, म्हणजे लाल होऊन जातं. आणि आता हे झालं आहे खोबरं भाजून आपलं, गॅस बंद केला आहे मी. आणि आता हे खोबरं आपण काढून घेणार आहोत. तर इथे आता आपले दोन वाट्या खोबरं होतं, म्हणजे जसं खिसलेलंसुद्धा आपलं दोन वाट्या होतं. आता हे एक वाटी आपण सपाट वाटी साखर घेतलेली आहे. तर गोड कसं आपल्या याच्याने करायचं आपण कमी जास्त. वेलची पावडर. आणि आता आपण हे हातानेच असंच मिक्स करून घेऊ सर्व व्यवस्थित. गरम गरम खोबऱ्या खिसामध्येच आपण साखर मिक्स करायची आहे. अगदी मस्त अशी छान होते. तर हे बघा मिक्स करून घेतलेली आहे आपण साखर खोबरं वगैरे व्यवस्थित. आता हे थंड होऊ देऊ आपण थोडं. गार झाल्यावर आपण मोदक लाटून भरून घेणार आहोत. तर इथे बघा आपली कणिक छान मुरलेली आहे. आता थोडंसं त्याला परत आपण हे चोळून घेऊ अशा प्रकारे. सारणही गार झालेलं आहे छान.
तर इथे आता छोटे छोटे गोळे करून घेऊ किंवा तुम्ही एक मोठी पोळी करून त्याचे छोटे वाटी वगैरे घेऊन तशासुद्धा पाऱ्या बनवू शकता. तर आपण हे एक दोन चार अशा करू आणि मग नंतर मोठी पोळी लाटून त्याच्या पाऱ्या बनवून घेणार आहोत. ते थोडंसं पोळपाटाला आपण तूप लावून घेऊ. आधी थोडंसं पीठ लावलेलं होतं मी, पण आता परत थोडंसं तूप लावून घेऊ, म्हणजे पारी जी आहे ना लाटताना चिपकत नाही आणि लाटण्याला पण थोडंसं असं तूप लावून घेऊ. आता बघा अशा प्रकारे आपण पाऱ्या लाटून घेणार आहोत. हे बघा या साईजच्या आपल्याला पाऱ्या बनवून घ्यायच्या आहे. तर आधी अशा प्रकारे पाऱ्या बनवून घेऊ आपण आणि मग नंतर मोदक तयार करू. तर हे बघा अशा प्रकारे आपण ह्या पाऱ्या बनवून घेतलेल्या आहे. आता त्यामध्ये आपण हे सारण भरू. आणि असं गोळा करून घ्यायचं आहे. सर्व पाऱ्यांवर असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता बघा आपण अशा प्रकारे बघा अशा प्रकारे आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. हे बघा अशा प्रकारे अशी घडी घालायची आहे आणि ते गोळा करत जायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हा मोदक आपला तयार झालेला आहे. आणि आता हे हातावर घ्यायचं आणि हे थोडंसं अशा प्रकारे हे बघा आणि हे अशा प्रकारे तोंड बंद करून घ्यायचं आहे. हे बघा किती सुंदर असा मोदक आपला छान तयार झालेला आहे. आणि आता इथे थोडंसं मी पीठ खाली पसरून घेतलेलं आहे, म्हणजे खाली ती ताटाला चिपकायला नको म्हणून. आणि आता इथे ठेवणार आहोत आपण अशा प्रकारे बनवून. पुन्हा एक करून दाखवते मी तुम्हाला. बघा अशा प्रकारे हे हे बघा अशी वाळत जायची आहे आपल्याला पारी आणि चिपकवत जायची आहे. हे बघा किती सुंदर. आता हे तोंड बंद करायचं आहे आपल्याला वरतून. तर आता इथे असं पूर्ण असं धरायचं आणि अशा प्रकारे थोडंसं असं पीठ द्यायचा, म्हणजे व्यवस्थित असं दाबून तळताना तो फुटणार नाही आणि व्यवस्थित आपले हे जे कडे असतात त्या छान तशाच्या तशा राहतात.
तर अशाच प्रकारे मी तुम्हाला मोदक करून दाखवणार आहे. आणि आता मी संपूर्ण अशाच प्रकारे बनवून घेते, मग नंतर तुम्हाला तळताना दाखवते. आणि आता आपण मोठी पोळी लाटू आणि त्याच्या पाऱ्या छोट्या छोट्या झाकणाने करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आणि आता बघा हे झाकण घेतलेलं आहे, याच्याने आपण हे पाऱ्या कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे बघा, थोडंसं मोठं असलं तरी चालेल आपल्याला, पण आपल्याकडे जे आता आहे ते घेतलेलं आहे मी. अशा प्रकारे कट करून घेणार आहे. याच्यानं काय लवकर होतं. हे बघा अशा प्रकारे केलेले आहेत आपण. तर इथे आपण अकरा मोदक करून घेतलेले आहे. तर एवढे तळून दाखवते तुम्हाला मी. आणि इथे कढई ठेवलेली आहे आपण तापायला, त्यात तूप घालू. आणि इथे तूप तापलेलं आहे, त्यामध्ये मोदक सोडू आपण. अगदी मंद आचेवर तळून घ्यायचे आपल्याला आणि असे सारखे व्यवस्थित सर्वीकडून व्यवस्थित सारखे तळून घ्यायचे आहे. तर मस्त तळून झालेले आहे, काढून घेऊ आपण. अशाच प्रकारे सर्व मोदक तळून घेणार आहोत आपण. तर मोदक झालेले आहेत आपले तळून. रे बघा अशा प्रकारे आपले खुसखुशीत असे तळणीचे मोदक तयार झालेले आहे. कळ्या बघा किती सुंदर पडलेल्या आहेत. तर मोदकही आपले वेगवेगळ्या प्रकारचे बनवले जातात, पण आमच्याकडे अंगारकी संक आपली जी असते त्यालासुद्धा अशाच प्रकारे बनवले जातात. म्हणजे आमची पारंपरिक म्हणतो तसे आपले हे नेहमीचे तळणीचे मोदक आपले तयार झालेले आहेत आणि पंधरा दिवस आरामात टिकतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.